नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला माझ्याकडे लोखंडाची कोणती कोणती भांडी आहेत ते दाखवणार आहे आणि या भांड्याचा मी कसा वापर करते, आपल्याला लोखंडाच्या भांड्यामध्ये स्वयंपाक करणं का आवश्यक आहे याची सर्व डिटेल माहिती आणि ही भांडी स्वच्छ साफ कशी करायची हे सर्व तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. भांडी साफ करण्यासाठी एक भन्नाट अशी तुम्हाला ट्रिक पण मी ते देते, खूप साऱ्या टिप्स पण देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. लोखंडाच्या भांड्यामध्ये स्वयंपाक करणं ही सध्याच्या काळाची खूप गरज आहे. म्हणतात ना जुनं ते सोनं, तर आपण पूर्वी लोखंडाची भांडी खूप वापरायचो. तर सर्वात अगोदर माझ्याकडे ही एकदम छोटी अशी लोखंडाची कढई आहे, तर याचा वापर मी तडका देण्यासाठी करते. जेव्हा कधी मी कोणतीही चटणी बनवेल तेव्हा याच्यामध्ये मी तडका देते. नंतर ही मीडियम साईजची दुसरी माझ्याकडे लोखंडाची कढई आहे, तर याच्यामध्ये मी सुक्या भाज्या बनवते. आणि नंतर सर्वात शेवटी ही एकदम मोठी अशी ही कढई आहे, तर याच्यामध्ये मी शेंगदाणे किंवा जवस, तीळ काही असं भाजायचं असेल तर याच्यामध्ये भाजते. शेंगदाणे याच्यामध्ये भाजल्यानंतर ना त्या शेंगदाण्याच्या कुटाला किंवा आपण ते भाजीला टाकल्यानंतर त्याला चव खूप छान येते. तर अशा पद्धतीने तीन प्रकारच्या कढया आहेत माझ्याकडे आणि हा एक तवा आहे. तर या तव्यावरती मी नेहमी मग म्हटलं तरी किंवा दररोज म्हटलं तरी चालेल, भाकरी, चपाती, कोणतीही भाकरी, बाजरीची किंवा उडदाची सर्व भाकरी मी याच्यावरती बनवते. तर आता मी तुम्हाला ही भांडी साफ कशी करायची ते सुद्धा दाखवणार आहे. जेव्हा तुम्ही नवीन असं तवा किंवा कोणतंही लोखंडाचं भांडं आणाल तर त्याला अशा पद्धतीने तुम्हाला सर्वात अगोदर गरम करून घ्यायचं आहे आणि सर्व भांड्याला किंवा ह्या तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झाल्यानंतर आपल्याला थोडा वेळ तवा असाच गरम करून घ्यायचा आहे आणि नंतर याला खाली घेऊन थोडंसं गरम आहे तोपर्यंत याला घासून घ्यायचं आहे. तर याच्यावरती मी थोडंसं पाणी घालून घेते, म्हणजे तो थोडासा थंड होईल आणि नंतर याला घासून घ्यायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा ही स्टेप करून घ्यायची. तर माझा तर हा तवा खूप जुना आहे, परंतु जेव्हा तुम्ही अशी लोखंडाची भांडी कोणतीही आणाल तर तेव्हा काय करायचं त्याच्यासाठी मी हे तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. आणि नंतर याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं. आता तुम्हाला मी इथे हे पण दाखवणार आहे की हा एकदम काळा असं झालेला तवा आहे, तर याला एकदम पांढरं शुभ्र कसं करायचं अगदी पाच मिनिटात ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर घासून घेतल्यानंतर परत मी आणखीन तवा गॅसवरती ठेवला याला गरम करण्यासाठी आणि नंतर इथे तुम्ही पाहू शकता एक चमचाभर मी ते सॅट्रिक ॲसिड घेतलेलं आहे, म्हणजेच लिंबू सत्व. तर हे लिंबू सत्व घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि या गरम तव्यावरती आपल्याला याला घालून घ्यायचं आहे. तर तवा साफ करण्यासाठी तुम्ही इथे चिंच वापरू शकता, लिंबाचा वापर करू शकता किंवा व्हिनेगरचा वापर करू शकता, परंतु जे काही तुम्ही इथे वापराल ना ते तुम्हाला अगदी तवा गरम केल्यानंतरच त्याच्यावरती घालून घ्यायचं आहे. तर एकदम कमी खर्चामध्ये आणि पटकन तवा कसा साफ करायचा तर ते इथे सॅट्रिक ॲसिडने एकदम तवा आपला छान असा पांढरा शुभ्र निघतो. तर अशा पद्धतीनं याच्यावरती टाकून घेतल्यानंतर एक साधारण दोन मिनिटं आपल्याला असंच हे गरम करून घ्यायचं आहे आणि जसजसं हे पाणी आटत जाईल ना तसतसं याचा काळेपणा निघायला लागतो. पूर्ण पाणी आटल्यानंतर परत आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि अशा पद्धतीने एक लाकडी चमचा घेऊन याला असं हे तव्यावरती फिरवत राहायचं आहे. त्याच्यामुळे सर्व काळेपणा याचा निघून जाण्यास एकदम पटकन मदत होते. आणि तुम्ही थंड तवा असाच घासत बसाल तर तुम्हाला एक तास जरी घासला तरी तो पटकन साफ होणार नाही. तर ही एकदम मस्त अशी ट्रिक आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदम लोखंडी तवा काळा झालेला पांढरा शुभ्र चकचकीत करू शकता. आता बऱ्यापैकी पहिली स्टेप झालेली आहे आणि आता दुसऱ्या स्टेपमध्ये मी इथे पाणी याच्यावरती घालून घेतलं आणि परत या लो लाकडी चमच्याने याला अशा पद्धतीने मी तव्यावरती फिरवून घेते. तर तुम्ही पाहू शकता तवा आपला थोडासा पांढरा पांढरा दिसायला लागलेला आहे आणि त्याचा पूर्ण काळेपणा पण आता निघून जाणार आहे. आता पूर्ण पाणी आटून गेल्यानंतर आपल्याला हा तवा थोडासा गरम आहे तोपर्यंतच घासून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालून घेतलं मी आणि याला थोडंसं साबण घेऊन अशा पद्धतीने घासून घेते. आपल्या हाताला पोळू नये म्हणून मी ते पकडीच्या मदतीने या तव्याला धरलेलं आहे आणि अशा पद्धतीने याला घासून घेते. तर जसजसं मी याला घासत जाईल तसतसं त्याच्यावरती सर्व जो काळा थर जमलेला आहे तो निघायला लागतो. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम काळं कुट्टा असं आपलं हे वरचं आवरण तयार झालेलं आहे आणि म्हणजेच ती लेअर आपली पूर्ण काळी झालेली निघून जात आहे. आता याला आपल्याला वॉश करून घ्यायचं आहे. वॉश केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
लोखंडाच्या भांड्यामध्ये अन्न बनवून खाल्ल्यानंतर आपल्या शरीरातील आयर्न हे एकदम व्यवस्थित राहतं आणि नंतर हिमोग्लोबिनचं प्रमाण पण एकदम छान असं राहतं. त्याच्यामुळे याच्यामध्ये स्वयंपाक करणं खूप गरजेचं आहे.
तर तुम्ही ते पाहू शकता बऱ्यापैकी आपला तवा हा पांढरा शुभ्र निघलेला आहे आणि परत मी ही स्टेप परत एकदा फॉलो केलेली आहे. थोडंसं लिंबू सत्व घेतलं, त्याला अशा पद्धतीने फिरवून घेतलं तव्यावरती आणि परत एकदा मी याला घासून घेतलेला आहे. म्हणजे ही स्टेप तुम्हाला दोन वेळा करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही जरी तुमचा तवा एकदम जुना झाला आणि तो एकदम काळा पडलेला असेल तर त्याला पांढरा शुभ्र करू शकता. जास्त वेळ पण लागत नाही आणि जास्त मेहनत पण लागत नाही. आणि एकदम थंड तवा तुम्ही घासाल तर त्याला खूप वेळ लागेल आणि तो पटकन निघणार पण नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही एकदा लोखंडी भांडी घासून पहा आणि नंतर मला सांगा कसे काय निघतायत ती. आणि दुसरी तुम्हाला इथे मी बऱ्याचशा आणखीन टिप्स सांगितल्या की चिंच किंवा लिंबू किंवा विनेगर याच्याने सुद्धा पटकन ही भांडी निघून जातात, साफ होतात. आणि लिंबू सत्व हे तर खूपच एकदम मस्त अशी याला ट्रिक आहे, कमी खर्चामध्ये आणि पटकन हे होऊन जातं. तर अशा पद्धतीने मी इथं तुम्हाला तवा क्लीन करून दाखवलेला आहे आणि हा तवा एकदम काळा झालेला होता, त्याच्यामुळे पूर्णपणे तो पूर्णपणे तर तो पांढरा निघलेला नाही, परंतु आणखीन एकदा जर मी घासेल ना तर हा पूर्ण पांढरा होऊन जाईल. तर इथे तुम्हाला मी डिफरन्स पण दाखवेन. तर तुम्ही पाहू शकता ही मी तुम्हाला मगाशी दाखवलेली माझी कढई ज्याच्यामध्ये मी सुकी भाजी बनवत असते आणि हा तवा, याच्यामध्ये तुम्हाला खूप असा डिफरन्स दिसेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला लोखंडी भांडी साफ करून घ्यायची आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हा माझा लोखंडी भांड्याचा संग्रह कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.